हां, चला, काय करत आहोत आपण? हां, कशाची पानं तोडलेली आहे आपण? वेगवेगळ्या झाडांची पाने तोडलेली आहेत की नाही? वेगवेगळ्या पान झाडांची पाने तोडली ना सार्थ? आपण आपण एकाच झाडाची पाने तोडली का? वेगवेगळ्या झाडाची. यशिका, चला, वेगवेगळ्या झाडाची पाने तोडलेली आहे. हे बघा, यशिकाने कशी मांडले ब दाखव यशिका, बघू दे. छान मांडलेली आहेत. तुझे बघू दे. छान. हां, बघू दे आदिराज. हां, आता हेच झाडांची पाने आहे ना, वेगवेगळ्या आकाराची आहेत की नाही? आहेत का? हां, ती पानांचं काय करायचं आहे आपल्याला? वर्गीकरण करायचं आहे. अशोकाची पाने कुठली? अशोकाची पाने कोणाजवळ आहेत? दाखव. हां, अशोकाची पाने वंशूजवळ आहे. कडू बदामचं कोणाजवळ आहे? आदिराज, दाखव बरं कडू बदाम. Very good. हां, पिंपळाची पाने यशिका दाखव बरं, तुझ्याजवळ काय आहे पिंपळाची पाने? दाखवा बरं मला, दाखव. असं हातात घेऊन दाखव बरं बाळा. हां, पिंपळाची पाने. Very good. हां, छान. हां.